कुठे आलोय आपण? कुठे आलो? डीमार्टला. तर आता दिवाळीची खरेदी सुरू. दिवाळीचं सगळं आपल्याला बनवायचं आहे, म्हणून दिवाळीच्या पदार्थांची सुरुवात करण्यासाठी आता शॉपिंग सुरू. तर शॉपिंगला दिवाळीचा पदार्थ करायचं म्हणजे काय पाहिजे आपल्याला? तेल, तूप, दही, दूध. नाही, दही दूध नाही, <laughs> तेल, तूप, रवा, मैदा असं सगळं आणायचं. चकली, भाजणीचं सगळं, साखर, पीठ साखर, रवा, मैदा असं सगळं आणायचं आहे, साखर. तर आपण चला घेऊया, आपण शॉपिंग करूया. हां दुर्वा, शॉपिंग करूया ना. नव्हती, आता ट्रॉली भेटली आणि ट्रॉली घेऊन येत आहे विकी. बघ ना, बघितले विकी तेलाचं बघितलं का?
इथे 80 आहे, इथे 70 आहे.
हे बघ ना,
तिथे 80 आहे, इथे 70 आहे. 10 रुपयाचाच फरक आहे.
10 रुपीजचा फरक. मग काय करायचं? येताना शॉपिंग करते, शॉपिंग करते तर. हां, कुठे बसली बघ ती?
शेंगदाणे बघ ना.
शेंगदाणे घ्यायचे आहेत. इथे बघ, हे मोनिका, इथे पोहे आहेत. हे अक्रोड आहे, हे खारीक आहे.
आकडोना पहिल्यांदा बघ.
हे अरे आपण नाही काय त्या दिवशी आणलेले, ते आपण फोडलेले आणतो ना. आणि हे मनुक्याचं बघ, एक पॅकेट घे आपल्याला मनुक्याचं. हे बघ, इथे काजू पण आहेत. हे बघ, काय आणलं तू?
मनुका.
हां, ते मम्मी बघ काय आणते, <laughs> पळत पळत जाऊन आणते.
Tanker staff Vishal Mali, Ravi.
चाललो आता घरी, म्हणजे सगळं बॅगी भरतोय आता. हे बघ, अगरबत्ती घेतली, पूजेचं सगळं साहित्य घेतलं. चल माझ्याकडे दे तिला, तुम्ही ठेवा, मी बसते इथं. चल, हां दे मा, मी इथं बसते.
तिला दे ना मम्मी.
चल, किती उशीर झाला आहे ना.
अगं लागला दुर्वा.